हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आंबट चुक्याचा वापर करून बनवूया अळूचं फदफदं. मी गॅसवर कुकर तापत ठेवत आहे. अशा पद्धतीने हा आंबट चुका घेतलेला आहे अर्धा आणि अर्धी साधारण सहा अळूची पानं आणि हा आंबट चुका यापासून आज आपण ही भाजी बनवणार आहोत. कुकर तापलाय तर त्यामध्ये साधारण मी अर्धा चमचा तेल टाकून घेत आहे. आता आपण लगेचच ही अळूची पानं परतून घेणार आहोत. गॅस कमी करायचा आणि ही आंबट चुक्याची पानं आहे. आज आपण आंबट चुका आणि अळूची एकत्र पातळ भाजी बनवत आहोत. चांगला परतून घ्यायचा. असा परतल्यामुळे भाजी आपली छान हिरवीगार दिसते. आणि थोडा परतल्यानंतर त्यामध्ये साधारण अर्धा चमचा आपण मीठ टाकून घेणार आहोत. आणि ही हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे तीन ते चार तास अगोदर भिजत ठेवलेले आणि ते पण आपण आता त्यामध्ये टाकून घेत आहोत. चांगले परतून घ्यायचे. अशा पद्धतीने आता आपल्या ह्या दोन्ही भाज्या परतल्या गेल्या आहे. तर त्यामध्ये साधारण छोटा छोटे दोन ग्लास आपण पाणी टाकणार आहोत, म्हणजे भाजी बुडेल इतकेच पाणी टाकायचे त्यामध्ये. अशा पद्धतीने दोन ग्लास पाणी टाकून घेतले. आपण मिक्स करूया आणि झाकण लावून साधारण तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या आहेत तर आता गॅस बंद करूया. गॅसवर मी प्रथम कढई तापत ठेवत आहे. आता आळूची भाजी पण छान शिजली गेली आहे, तर ती आपण प्रथम घोटून घेऊया पॅन तापेपर्यंत. दीड चमचा, साधारण दोन चमचे तेल टाकून घेत आहे. तेल तापलंय तर त्यामध्ये टाकून घेत आहोत पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे. गॅस कमी ठेवायचा. साधारण अर्धा चमचा आलं लसूण टाकलेला आहे आणि काही लसणाच्या अशा कांड्या टाकतोय.
त्यामध्ये टाकून घेत आहे हिरव्या मिरचीचे तुकडे. जर समजा आपल्याला वाटत असेल तर आपण वाटून पण ते टाकू शकतो वाटण. कढीपत्त्याची पाने, भिजत घातलेले खोबऱ्याचे तुकडे, धने पावडर अर्धा चमचा, जिरे पावडर पाव चमचा, पाव चमचा जिरे पावडर. अशा पद्धतीने आता आपलं हे सगळं छान मिक्स झालंय. आपण ही घोटून घेतलेली भाजी आता त्यामध्ये टाकत आहोत. मस्त तडका बसलाय. चिंच आणि गूळ एकत्र करून ठेवलेलं होतं, ते पाणी टाकत आहे थोडंसं. आता आपण मिक्स करूया. थोडंसं चवीनुसार मीठ टाकत आहे. मगाशी पण शिजताना पण मीठ टाकलंय, त्यामुळे थोडंसंच मीठ टाकायचंय. एक चमचा जाडसर दाण्याचा कूट टाकत आहे. आता भाजीला छान उकळी येऊ देऊया. हे असं आंबट चुका आणि आळूची पानं यांचं हे फतफद खाण्यासाठी तयार. आता आपल्याला उकळी पण आली आहे छान. गॅस बंद करूया. अशा प्रकारे हे फतफद खाण्यासाठी तयार. आपण ते भाकरी पोळी सोबत खाऊ शकतो. चुका आणि आळूच्या पानांचा वापर करून बनवा आळूचे फतफदे. अशा प्रकारचे फतफदे तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank.